नमस्कार, सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. मी अजय आदाटे. आज सुधाकर बडके यांच्या सुपली गावच्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत. हे सुपली गाव पंढरपूरपासून सरासरी वीस किलोमीटरच्या अंतरावर सातारा रोडला आहे. तर या गावामध्ये आल्यानंतर आज नऊ तारीख आहे, <clears throat> नऊ जून, आणि पावसाचं सरासरी ढगाळ वातावरण खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि ह्या वातावरणामध्ये शेतकऱ्याला दोन ते तीन प्रॉब्लेम खूप खूप म्हणजे खूप जाणवतात. आणि ते प्रॉब्लेम म्हणजे की शेतकऱ्याच्या अं, <clears throat> फळावर हे बुरशीचे डाग येतात, तेलकट डागांची समस्या त्याला खूप मोठी आहे. आणि ह्या दोन्ही समस्या खूप मोठ्या असताना त्याच्या मुळीला अजिबातच चालना मिळत मिळत नाही आणि त्याची मुळी एकदम बंद पडलेल्या अवस्थेत असते. अशा तीन गोष्टीवर आज ह्या प्लॉटमध्ये आपण फिरता फिरता ज्या गोष्टी आपल्याला अनुभवायला आल्या आणि त्या गोष्टीवर आपण कशा पद्धतीनं मात केली हे आपण खुद्द बडके साहेबांकडूनच जाणून घेऊया. नमस्कार बडके साहेब.
नमस्कार साहेब.
अं,
माझं नाव सुधाकर भगवान बडके, सुपली.
बरोबर.
अं, सर्वसाधारणतः प्लॉटला तीन महिने पूर्ण झालेला आहे.
किती झाडं असतील?
ही पावणे चारशे झाड आहेत साहेब, तेरा नऊ अंतर आहे.
बर बर.
मग अं, भयंकर म्हणजे निमेटोड असू द्या किंवा तेलकट असू द्या, भयंकर म्हणजे भयंकर संकटातून बाग इथपर्यंत आलेली आहे.
बरोबर.
आतापर्यंत तरी मला वाटतं शाडोफाईट कॉम्बोचे तीन हात झालेत.
बर बर.
आणि शाडोफाईट कॉम्बोस पाच डब्या सर्वसाधारणतः शंभर ग्रॅम आणि तीन लिटरचा डबा एकदा खालून सोडलेला आहे.
बर बर.
मला तर इतका छान रिझल्ट वाटतोय की प्लॉटमध्ये कुठंही अजूनपर्यंत तर तेलकट नाही.
बरोबर.
आसपासच्या बागा सगळ्या ही झालेल्या आहेत.
ही म्हणजे काय झालेलं आहे?
तेलकटनं तेलकटनं सगळा थैमान माजवलेला आहे.
बरोबर.
महत्वाचा मुद्दा सांगतो, शाडोफाईट कॉम्बो सोडल्यानंतर मर रोगाचं सुद्धा क- इतकं जबरदस्त रिझल्ट येतो.
बरोबर, बुरशीसाठी मग.
बुरशीसाठी एकच नंबर रिझल्ट येतो शाडोफाईट कॉम्बोज खालून सोडल्यानंतर.
बरोबर.
वरनं माझं शाडोफाईट कॉम्बोचं तीन हात झालेत आतापर्यंत.
म्हणजे सेटिंग पासून तुमच्या आतापर्यंत तीन हात झाले.
आतापर्यंत तीन झालेत.
ओके.
आणि खालून एकदा मागच्या दोन दिवसाखाली अं, तीन लिटर शाडोफाईट आणि कॉम्बोच्या अं, पाच बाटल्या डब्या झालेल्या आहेत.
चार बाटली. बरोबर.
आणि ती सोडल्यानंतर दुसरी दिवशी शाडोफाईट कॉम्बोचा वरून एक हात झालेला आहे.
मला तुम्हाला हे विचारायचं आहे की तुम्ही जे आज एस सी फॉर्म्युला मारताय, शाडोफाईट कंपोजचा जे फॉर्म्युला फवारताय, हा किती वर्षापासून तुम्ही मारताय आणि त्याचे रिझल्ट काय म्हणताय?
हां. कमीत कमी तीन वर्ष पूर्ण होते आता.
बरोबर.
हां.
म्हणजे तीन वर्षापासून तुम्ही हे मारल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, जर दोनशे लिटर पाण्याला हे जर शाडोफाईट कंपोजचा एस सीचा फॉर्म्युला घेतला तर तो शेतकऱ्यांना किती रुपयाला बसतो ह्याचा एक अंदाज
हम्म. हम्म. सर्वसाधारणतः एक अ, साडेचारशे सहाशे साडेसहाशे रुपये जातात टोटल, सहाशे साडेसहाशे.
शाडो म्हणजे फक्त सहाशे साडेसहाशे रुपये.
आणि महत्वाचा मुद्दा सांगतो, गेल्या वर्षी एक पाच किलो सुद्धा फळ तुटलं नव्हतं आपलं तेलकट.
बरोबर.
पाच वर्ष पाच किलो सुद्धा तुटलं नव्हतं पूर्ण प्लॉटमध्ये.
आणि अजून एक गोष्ट आहे की शॅडोफाईट कंपोस्ट तुम्ही मारताय एस सी फॉर्म्युला जेव्हा, तेव्हा अदर बुरशीनाशक किंवा दुसरी बुरशीनाशक किती लागतात तुम्हाला?
एकदम कमी, एकदम कमी.
कमी म्हणजे नक्की किती?
शाडोफाईट कंबोजचा जर तुम्ही पंधरा दिवसाला एक हात घेतला तर मला वाटत नाही बुरशी नाशिक मारायला लागतील साहेब. दुसरी तुमचं स्कोर कवच किंवा कॅप्टाप कॉन्टाप किठाजेनियम पंचेचाळीस असू द्या, कुठलेही असू द्या, टाका तुम्ही हात, मी नाही म्हणत नाही, परंतु एकदम मोजका. शाडोफाईट कंपोज जर महिन्यातून दोनदा वापरलं तर मला वाटत नाही बुरशी नाशिक दुसरी लागते.
बरोबर. ते शेतकरी बंधूंनो, की तुम्ही इथं बघू शकता की आज एस सी फॉर्म्युला हा ॲग्रिकॉसचा आपण दिला जातो. बरीच माणसं, बऱ्याच कंपनीवाले त्यांचं एखादं बुरशीनाशक आणतात, ते ऑर्गॅनिक आहे म्हणून सांगतात आणि ते बुरशीनाशक त्याच्यामध्ये कॅप्टाप, झेड अठ्ठ्याहत्तर, अँट्राकॉल, एम पंचेचाळीस किंवा अजून काही मार्केटमधली रासायनिक बुरशीनाशकं देतात आणि ते म्हणतात हां हां ही दोन औषधं मारली म्हणजे तुमचे एक नंबर रिझल्ट येतात. अशा पद्धतीचा मार्केटचा ट्रेंड एक वेगळ्या प्रकारे चालू असताना सुद्धा ॲग्रिकॉस ही कंपनी स्वतःची दोन दोन प्रॉडक्ट शॅडोफाईट आणि कंबोस हे दोन प्रॉडक्ट आणून मार्केटमध्ये त्यांनी जेव्हा फवारतात त्यावेळेस त्यांना कुठलाही तेलाचा जर डाग चालू असेल तर तो डाग पूर्णपणे थांबतो. आणि बडके साहेबांनी <clears throat> जेव्हा एस सी फॉर्म्युला मारला तेव्हा पुढं येणाऱ्या भविष्यातल्या जे की रोग आहेत त्याच्यामध्ये अल्टरनेरिया असेल, सर्कोस्पोरा असेल किंवा तेलकट डाग असतील, जो झांथोफोनस बुरशी जीवाणूजन्य बुरशीमुळे येतो, तर ह्या झांथोमोनासमुळे जो तेल्या येतो तो तेल्यासुद्धा पुढं कंट्रोल करण्यासाठी आता आपण बी एक्स बी नावाचा फॉर्म्युला दिला आहे.
दिल्या
म्हणजे त्याच्यामध्ये बिटकॉइन, झेनिया आणि ब्रोमोकॉस ही तीन औषधं एकत्रितरित्या दिली जातात आणि त्याच्यामध्ये सिलिकॉन बेस स्टिकर म्हणून स्टिकॉन प्लस फक्त पंचवीस मिलीचं लागतं आपल्याला. आणि पंधरा दिवसातनं जसं ते म्हणतात की सेटिंग झाल्यानंतर पंधरा दिवसातनं सहाशे साडेसहाशे रुपयाचा एक शॅडोफाईट कंपोजचा हात आणि बी एक्स बीचा हात हा जर शेतकऱ्यांनी पूर्णपणे ॲग्रिकॉसवर वापरला तर मी आज सुद्धा बडके साहेब तुम्हाला सांगतो की एक सुद्धा प्लॉटमध्ये तुम्हाला कुठलेही डाग आणि कुठलीही बुरशी तुम्हाला त्याच्यामध्ये दिसणार नाही.
दोनशे लिटर पाण्यासाठी.
आणि हा जेव्हा प्लॉट तुम्हाला दिसतंय त्यावेळेस तुम्ही वापरलंय हे तर मान्य करतो, पण ह्याच्याबरोबर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
हा, आता गेल्या वर्षी तीस ते चाळीस टक्के प्लॉट तेलकटनं गेला यांचा महावीर
काय नाव यांचं?
वठारे, महावीर वठारे.
वाठारे, महावीर वाठारे.
महावीर वठारे. बरोबर
मग आता आपल्या संपर्कात पंधरा दिवस झाला आहे.
बरोबर.
पंधरा दिवसापासून हे आपलं औषध वापरते ती. शाडोफाईट कॉम्बोस असू द्या तुमचा,
दो, दोन हात एक हात झालाय आपला.
बी एक्स बीचा आपले शाडोफाईट कंपोजचा एक हात झालाय.
नाही, शँटो पाच नाही कांबोच
शाडोफाईटचा एक हात झालाय, खालनं सोडलेला आहे.
बरोबर.
खाली काल खाली
ती म्हणते त्याचा रिझल्ट तरी इतका छान आहे, कारण का ह्यांच्या खोडावर आणि पानावर सुद्धा तेलकट आहे.
बर,
हा, गेल्या वर्षी किती होतं?
पन्नास टक्के होतं,
हा,
आता ह्या वर्षी किती
या वर्षी कमी आहे.
कमी म्हणजे थोडक्यात नाहीच
टक्के
कमी थोडक्यात आहे, कुठं तरी आहे, एक दोन झाडावर आहे,
म्हणलं तरी चालेल, कुठं तरी एखादं दिसतंय.
वाढलं नाही ते?
नाही वाटत.
तुम्हाला जे रिझल्ट दिसत आहे त्याच्यानुसार तुम्ही परत वापरू शकता का ते, किंवा वापरायची इच्छा तुम्हाला आहे का आता?
होय, वापरू शकतो. नाही, वापरायची इच्छा आहे.
होय ना? शेतकरी बंधूंनो, अं, तुम्ही जेव्हा हे झाड बघताय तेव्हा सेटिंग अप्रतिम आहे. म्हणजे ह्या परत्या पावसामध्ये पूर्ण उन्हामध्ये झाकून घेतलेल्या प्लॉटमध्ये जसं की एखादं पांघरून घेऊन ते बाळ झोपलेलं असतंय त्या पद्धतीचं सेटिंग आपल्याला इथं संपूर्णपणे दिसतंय. नुसतं सेटिंगच नाही तर ह्याची मुळी सुद्धा एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला दिसते. आणि आत्ताच बडके साहेबांनी सांगितल्याप्रमाणे शाडोफाईट कंबोस ह्याच्या मुळीला सोडलंय. म्हणजे मुळीवर ज्या ज्या मुळीवर बुरशी वाढलेली आहे ती बुरशी तिथं वेल्डिंगचं स्पॉट दिल्यासारखं तिथं पूर्णपणे आपल्याला जळून गेलेली दिसेल. आणि ती जी बुरशी आहे ती एकदम जळल्यानंतर त्याच्यानंतर आपण विल्ट not आणि मायकॉस हे अंड्यामध्ये टाकून देतो. म्हणजे वीस अंडी घ्यायची, विल्ट not अडीच लिटर आणि मायकॉसची शंभर ग्रॅमची डबी असं आपण मिक्स करून जेव्हा त्याच्यामध्ये टाकतोय त्यावेळेस मुळी ही वरच्या बाजूला आपल्याला झालेली दिसेल. अशा पद्धतीनं जर सगळ्या शेतकऱ्यांनी एस सीचा फॉर्म्युला, बी एक्स बीचा फॉर्म्युला, वरनं फवारणी आणि खालनं जर विल्ट not आणि मायकॉस जर सोडलं तर खाली मुळीचे प्रॉब्लेम आणि वर येणाऱ्या सगळ्या बुरशींचे प्रॉब्लेम तेलकट सकट हे आपल्याला चांगल्या प्रकारे दिसायला चालू होतील. तर मी बडके साहेबांना अजून एकदा विचारू इच्छितो की तुम्हाला हे जे रिझल्ट चांगले वाटत आहेत त्याच्यासाठी तुम्ही शेतकऱ्यांना काय आव्हान करता?
माझं तर मत आहे शंभर टक्के वापरावं, शंभर टक्के वापरावं, कारण का एकदम स्वस्त आणि मस्त हात आहे.
बरोबर बरोबर.
एक फवारा दोनशे लिटरचा मारायचा म्हणलं तरी कमीत कमी दीड दोन हजार रुपये लागतात बाकीच्या प्रॉडक्टला, कुठले बी असू द्या, तुमचे स्कोर कवच असू द्या, इन्फिनिटिव्ह असू द्या, कॅब्रिओ टॉप असू द्या, नेटिव्ह असू द्या, एकदा म्हणजे शेतकऱ्यांना वापरले शेवट लक्षात येणार नाही.
बाकीच्या प्रॉडक्ट कुठले कुठले साधं कुठले, बरोबर आहे, बरोबर. म्हणजे एकदा जर शेतकऱ्यांनी शाडोफाईट कंपोजचा स्प्रे केला आणि बी एक्स बीचा स्प्रे केला तर शेतकरी दुसरे प्रॉडक्ट खूप कमीरित्या घेईल आणि चांगल्या पद्धतीनं त्याची प्लॉटमध्ये एकदम डागरहित बाग ही आपल्याला चांगल्या पद्धतीनं मिळेल. शेतकऱ्यांनी हे प्रॉडक्ट जास्तीत जास्त एकदाच वापरावे, ते वारंवार वापरत राहतील, हाच ॲग्रिकॉसचा मूळ मुद्दा आहे. आणि खर्च कमी उत्पादन जास्त ह्या धर्तीवर शेतकऱ्यांनी त्या गोष्टी कराव्यात.
आता आमचं पाहुणे ये लागले बोंबवाडीतून ह्या औषध न्यायसाठी, त्यांचा रात्री मला फोन झाला, बाबा आमच्या बागेत लय तेलकट आले, तुम्ही काय म्हणजे नियोजन काय?
बर बर बर
मग मी त्यांना सांगितलं एक पाच सहा हजार रुपये तुम्ही घेऊन या म्हणलं, तुम्हाला खालनं सोडायला बी वरनं मारायला बी तुम्हाला मिळेल औषध म्हणून.
हां बरोबर आहे.
नंदू युबोते म्हणून आहेत बोंबवाडी.
बर बर बर.
हां.
नक्कीच शेतकरी बंधूंनो, जसं बडके साहेब स्वतः रिझल्ट आल्यानंतर दुसऱ्या शेतकऱ्यांना सांगतायत, आमचं पण म्हणणं तेच आहे की स्वतः एकदा एस सीचा फॉर्म्युला आणि बी एक्स बीचा फॉर्म्युला फवारा आणि ड्रीप वॉटर, वेल्ट not आणि मायकॉस ह्या ड्रेंचिंग करा किंवा ड्रीप वॉटर सोडा, तुम्हाला नेमॅटोडचा प्रॉब्लेम आणि बुरशीचे प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह झालेले दिसतील. आणि अशा पद्धतीनं शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये चांगल्यातली चांगली डाळिंब शेती करता यावी म्हणून ॲग्रिकॉस एक चांगल्या प्रकारे काम करत आहे. शेतकऱ्यांनी एकदा ते प्रॉडक्ट वापरून पुन्हा पुन्हा ते प्रॉडक्ट कशा पद्धतीनं आपल्याला यूज करता येईल ह्याची स्वतः माहिती घ्यावी आणि स्वतः ते करावं, एवढंच बोलतो. धन्यवाद.
नमस्कार.